नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कशी कटिंग करायची हे पाहणार आहे. तर या इथे पहा, हे बाही जी आहे याचं मेजरमेंट घेत घेतच मी तुम्हाला सविस्तरपणे कटिंग सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठे काय मेजरमेंट घेते आणि ते कुठे कटिंग करताना टाकायचं आहे हे सविस्तरपणे समजणार आहे. म्हणजे पहा, मी बऱ्याच वेळा मुंडा घेरावरून बाहीचं कटिंग कसं करायचं हे सांगितलं, तर त्यामध्ये मला एक कमेंट आलेली मुंडाघेर कसा मोजायचा, तर मी बऱ्याच वेळा तुम्हाला मुंडाघेर जो आहे तो मोजून दाखवलेला आहे, तरी पण मला कमेंट आलेली आहे. तर मी या इथे काय करणार आहे, मेजरमेंट घेत घेत सर्व इथे मी म तुम्हाला माप हे टाकून दाखवणार आहे, म्हणजे कोणतं माप कुठे घ्यायचं हे तुम्हाला समजेल. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पहा जरा प्रॉब्लेम येतो, तर आपण हे डिटेलमध्ये पाहूया. सर्वात पहिल्यांदा पहा, हा पेपर आहे आणि हा डबल फोल्डमध्ये असा घ्यायचा आहे. घेतल्यानंतर ही जी बंद बाजू आहे पहा, ही ओपन असते अशी इकडे आणि ही बंद असते. तर या बाजूला आपल्याला काय करायचे असते, बाहीची उंची घ्यायची असते. म्हणजे काय, तर पहा इथे हा जो ब्लाऊज आहे तो असा पहा व्यवस्थित करून घ्यायचा इथे असा. आता ही जी बाही आहे याची उंची आपल्याला ही मोजायची किती आहे ते. तर इथून आता इथे शोल्डर जोडलेला आहे, तर इथून टेप पकडायचा आहे पहा असा आणि उंची मोजायची आहे. पहा किती उंची आलेली आहे, बरोबर साडे दहा इंच बाहीची उंची आलेली आहे. तर आता आपण हे लगेच माप टाकून घेऊया. तर बाहीची उंची साडे दहा आलेली आहे, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करणार आहे, तर किती झाले साडे अकरा इंच. तर पहा इथून असं साडे अकरा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं असं. हे झालं बाहीची उंची किती आहे, साडे दहा प्लस एक साडे अकरा इंच आपण इथून इथपर्यंत हे घेतलं. आता आपण उंचीचं मार्किंग केलेलं आहे, तिथे एक लाईन ओढून घेऊया या पद्धतीने. आता उंची आपली लांब आहे बाहीची, तर आपण इथे कॅप हाईट किती घ्यायची आहे, साडेतीन इंच. तर इथून इथपर्यंत आपल्याला साडेतीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा साडेतीन इंच, अजून एकदा असंच साडेतीन इंचावरती मार्किंग केलं, म्हणजे आपण कोणती मापे कुठे टाकतो हे तुम्हाला अगदी सविस्तरपणे समजेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा.
आता इथे आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे, तर तो कसा मोजायचा आणि ते माप कुठं टाकायचं हे आपण पाहूया. तर ही जी बाही आहे ती पहा, इथे आपलं फिटिंग असतं, तर हे अगदी असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि हा जो घेर आहे तो आपल्याला मोजायचा आहे. तर असं अगदी व्यवस्थित हे करून घेतलं पहा, हा जो असतो तो मुंडा घेर असतो पहा. तर मी हा टेप असा पहा फिरवत फिरवत मुंडा घेर मोजून घेतला, तर किती आलेला आहे, सव्वा आठ इंच आलेला आहे. तर हा घेर जो आहे तो आपल्याला मोजायचा आहे. हा जो असतो तो मुंड्याचा घेर असतो. तर किती आला, सव्वा आठ. तर ते कुठून माप टाकायचं आहे पहा, इथून सव्वा आठ इंच, इथून या लाईनवर सव्वा आठ इंच कुठे येते तिथं हे असं पहा आपल्याला माप टाकायचं आहे आणि या पॉईंटपासून एक तिरकी लाईन ओढून घ्यायची इथे. आता आपल्याला आकार द्यायचा आहे. ही जी लाईन आहे पहा त्याचे आपल्याला चार भाग करायचे. हा झाला सेंटर. सेंटर झाल्यानंतर किती भाग होतात, दोन भाग तयार होतात. परत इथून हा एक आणि परत या सेंटरपासून इकडे जी लाईन आहे त्याचा अजून एक भाग आपण तयार करून घेऊया. असे आपल्याला चार भाग मिळाले पहा, एक दोन तीन आणि हे चार भाग. हा पहिला जो पॉइंट आहे तो अर्धा इंचाने आपल्याला वरती द्यायचा आहे. तर मी मोजून दाखवते पहा, बरोबर असा अर्धा इंच आला. हा दुसरा सुद्धा अर्धा इंचाने वरती घेतला आणि हा तिसरा पॉइंट आहे तो असा खाली घेतला. तर आकार देऊन घेऊया. इथं एक इंचापर्यंत घ्यायचं, आपण मोजून घेऊया. पहा बरोबर इथंच आलेला आहे एक इंच. या एक इंचापासून हा पहिला पॉईंट घेतला, इथे मी नेलं आणि या सेंटरला असं जोडलं. हा झाला आपला बाहीचा पुढचा आकार, म्हणजे जो पानाचा आकार आपण कट करतो तो इथे तयार होतो. पहिल्या पॉईंटवर पाव इंच एक वरती जायचं आणि इथूनच स्टार्ट करायचं आकार द्यायला आणि ह्या दुसऱ्या इंचाच्या पॉईंटवर आणून जोडायचं. हे असं पहा झाला पानाचा आकार आपला तयार. तर खूप सोपी पद्धत आहे ही बाहीला आकार देण्याची. आता इथे आपलं मार्जिन घ्यायचंय.
तर ब्लाऊजमध्ये दीड इंच मी घेतलेला आहे, तर मी इथे दीडच इंच घेणार आहे. तुमचं जर दोन इंच मार्जिन असेल ब्लाऊजमध्ये तर इथं दोन इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला दंडघेर मोजायचं आहे, तर बाही पहा ही अशी उलटी करून घ्यायची आणि दंडघेर किती आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. तर इथं शिलाई आहे, इथून किती येते हे मोजूया. साडेपाच इंच आलेलं आहे पहा इथून, तर इथं सुद्धा आपण साडेपाच इंचच घ्यायचं आहे. इथे दंडघेर साडेपाच आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे जोडून घेऊया. आणि इथे आपल्याला एक अर्धा इंचाने असं डाऊन करायचं आहे. आणि काय होतं, बाही जेव्हा आपण जोडतो तेव्हा एकदम परफेक्ट अशी बसते, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे बाहीचं ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगितलेलं आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊया. म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल मुंडाघेर कुठं मोजायचा आणि त्याचं मेजरमेंट कुठं टाकायचं असतं. इथे सेंटर आहे, इथे एक कट देऊन घेऊया आणि हा पुढचा जो आकार आहे तो असा कट करून काढायचा. इथे हे मार्जिन आहे, इथं सुद्धा एक कट देऊन घ्यायचा, कारण आपलं ब्लाऊज जे असतं त्याला सुद्धा आपल्याला असं कट द्यायचे आहेत मार्जिनला आणि हे पॉईंट आपले मिळाले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला मुंडाघेर मोजायचा असतो. आणि मुंडाघेरानुसार बाहीचं कटिंग केलं की काय होतं, बाही अजिबात कुठेही कमी पडत नाही. आणि मी आता इथे ज्या पद्धतीने पहा इथे आकार दिलेले आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही आकार दिले तर आकारही तुमची अजिबात चुकत नाहीत. इथे बाहीमध्ये घोळ येतो तो सुद्धा येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही कटिंग करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची बाही कशी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.